पोपटीला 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 जायचं जायचं पोपटीला पोपट.
काय त्याची भांडणं आलू आहे मधीनच भांडतात. बोल बोल.
ती गाई माहितीये का, एक नंबरची तलकी आहे. नुसती मला बोलतं तलतय बोलतो, आपली व्हिडिओ घे बोलतो. अशी काय अप्सरा सर तू उतरला अशी काय
करत काय अन्नू म्हणतात मला. शंभर रुपये बॉटल करते.
नको.
थांब ना हाताला.
हा पावडर बिवडर लावते मला.
Hi guys, welcome back to Piyusha Waghmare vlog. So कसे आहेत तुम्ही? तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसांनी ब्लॉग बनवते मी. सो आम्ही चाललोय पूजेला. सो तयारी करून मस्त.
आणि पोपटीला पण गाई उद्या.
हां गाईज, ती उद्या आहे आणि आज नाही, त्याच्यामुळं तर तुम्हाला तुम्हाला सगळी दाखवतो मी कोण कोण येत चाललं. गाईज बघू शकता, हिची पण आता तयारी झालेली आहे. ही आहे यो आमचा पोपट आहे दुसरा नानी आमची. तर आम्ही सगळी झालो. मम्मी पप्पा अजून तुम्हाला. तर आमचा ऋतिक दादा आहे, अण्णा अजून कोण आणि ही चिटकी. लोकांना सोडून चाललो ना मी. हे बाई हिला पण उई उई.
ए धावू नको, प्रॉब्लेम आहे तुला. पूजेला झालं ना.
तर गाईज आता आम्ही पोचलो आत्याच्या घरी. तर इथं आम्ही सगळी बसल्या बघू शकता. आणि आमचा जितू दादाचं लग्न जाऊन तीन चार महिन्याचे जास्त झाले असेल गाईज, अजून पार्टी दिलेली नाही, अजून पार्टीचा नामोनिशान नाही.
पार्टी दिली नाही.
तर काय बोलशील, कधी देणार आहे?
उद्या आपण पार्टी करू उद्या.
तर अजून पार्टीचा विषय निघलाय तरी हा रिक्षाची पार्टी अजून देतोय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
गाईस पूजेचं दर्शन झालंय, आता आम्ही आलो जेवायला.
हम्म पिऊ.
याला पटत नाही.
मना नाही हो, मना नाही.
हे बघा छेंडी, थांब थांब छेंडी, ए छेंडी, अ छेंडी इकडं, छेंडी बघू, छेंडी छेंडी, ए छेंडी. ही बघ, ही नुसतीच हसतय ही एरी. तिने ही शेंडोरी पलतय ही बघ. ए छेंडी, खरीच छेंडी आहे. काय त्याची भांडणं आलू आहे मधीनच भांडतात.
आवडी माग माणसं आहे.
काय विषय?
गाई मी तर लग्न करतो एवढं लवकर.
कोणचा?
ना माझं लग्न करायचे पण मला नाही करायचा. तर गाई मी तिच्या आईला सांगला की हिचा लग्न करायचं, तिची आई बोलली हम्म हम्म बोलली म्हणजे करायचा.
आया आया अनुष्का लग्न करतेस?
दहावी नापास झाली नाही तर मा- नानी बोलली लग्न करायचं.
अरे वा, पुढच्या वेळेला हिचं लग्न आहे.
सरलाई बहीण निघाली नेसली पैठणी साडी.
ऐसा कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब
आता आम्ही पोचलोय तर आता चला बघूया काय होतंय.
घरी.
जेवून बिवून आलो. पूजाचा काय मी ब्लॉग काढला नाही जास्त. तर गाईज, इथं भांडणं झालेली आहे इजी. काय बोलायचंय तुला?
काही तिला मस्तपणा करतो, मला वाटतं अप्सरा बोलतो. चल आपली ती आई माहितीये का एक नंबरची तलकी आहे, नुसती मला बोलते तलतय ती बोलतो आप- आपली व्हिडिओ घे बोलतो.
बोल बोल.
अशी काय अप्सरा सर तू तर
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
ओय, इथं बघून बोल.
शंभर रुपये साठी बॉटल करतो. थांब ना हाताला हा.
पावडर
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
शंभर रुपये एकशे शंभर रुपये खोलून दाखव.
ताकद लाव ग्रीवा ग्रीवा चल.
बघ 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 चिमणी बाई.
खोलून दाखवली. इथं पैसे बाबा खरंच.
धर धर धर. तुम्ही खोलली का बाय? आतून खोलून आणली.
किती खोलून दाखव.
शंभर रुपये दिले ना. आता
पॉकेटचे पैसे घेत. तर गाईज
हा कोको कापायचा.
तर इथं टेस्ट वाला माणूस आलेला आहे लगे एक खायला.
परत खायला मग.
आता कोको गपतील गाईस. टेस्टिंग साठी माणसं आलेली आहेत. लागतंय रिव्ह्यू सांगा.
वेट वेट
टेस्ट सांगा कशी लागते. बरे आहे का?
अप्रतिम.
अप्रतिम. अनुष्का वाघमारे करत आहे आता.
ती झाली शिकली.
नाही तर टेस्ट वाला माणूस आलेला आहे.
नाच करत काय आणि म्हणतात मला.
भाई मजा आया.
देवा, काजू कतरी सगळं आहे आपल्याकडे. ही बघा, ही शेंडोरी शेंडोरे. ही बघ, हिच्या शेंड्याच चोरल्या आम्ही.
ए तो काय चिक्की म्हणतात मला त्यान काय आहे पहिले?
काय देव
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
खायला माणसं बघा
बाय, तू खा ना.
इथं एक एक वेगळं.
आई.
ए बाकी घेऊन आलेले आहेत आमच्या रात्रीची सोय.
पाच पाच आणले नाही, पाच पाच आणले.
हा मॅगी आणि काय आणलं
मॅगी मसाला, पास्ता मसाला, पास्ता.
गाईस? इथं मॅगी बनते आमची. आम्ही एवढ्या जणी आहोत. हे काय कामाचं नाही, हे जरा आहे.
हो, कांदा बरी आपला.
आणि बघू शकता इथं प्रिपरेशन चालेल. आता आम्ही बनवतो. आणि इकडं बघा मॅगी खाणारी माणसं
काय
नाही, स्पायसी मॅगी होती. ती बघ ती बघ.
चावून खाऊन माझे प्यापरा फुगले.
ए, हिला लय तिखट लागले.
ए तुला तिखट लागला का? हा हु, कसा लहान पोरं खोटी नाही बोलत.
The next day.
काही तिथं बघू शकता सगळी नाश्ता करायला बसली. आमची डोकरी बाय अनुष्का,
अनुष्का.
या दोघांची भांडणं चालू आली डबल.
आम्ही
चलो आम्ही नाश्ता करतोय. हिला मम्मीनी जराशी मारलं म्हणून लढते बघ.
डोळ्यातून अश्रू नाही, फक्त रडते, नुसती नुसती रडते. दाखव ना बरं, दाखव. डोळा बंद करून करत असतोय. काय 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 रडणं कसं?
हे बघ हिची मम्मी.
पोपटीला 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 जायचं, जायचं पोपटीला, पोपटी खायचं, खायचं पोपटी.
गाईज पोपटीची प्रिपरेशन दाखवते तुम्हाला. ही बघा
माणूस आपल्याला काम करायला सांगतो, त्यांची तर आले रेडी करून ठेवत पण नाही काय.
चालन.
पोपटीची तयारी चालू.
आलास तू न गेलास कुठं? हा आलास तरी मॅगी घेऊन कुठं?
यो सोय घ्यायला गेलता दुसऱ्या घर, मस्त चायनीज वगैरे खाऊन आलेलं आहे. काही तिथं आलं नाही तर परत साफ केला एवढ्या जणांनी, बघू शकता डायरेक्ट परत साफ.
ब्रेड तर लाभ झाला.
चिखल्याच्या आई ना आत्या. दोन मिनिटं घेतलं, एक मिनिट नाही घेतलं.
हिला सगळ्यांचं नातच गुंतलेली आहे. आम्ही चाललेलो आहे पिरवाडी बीच वरती. आम्ही जरा गर्ल्स गँग आहेत फक्त आणि अण्णा आहे, बाकी कोण नाही. बाकी सगळी तिकडं पोपटीची तयारी करतात. तर चला जाऊया. नाही या दोन ऑफिसवर ना आणलेल्या पोरी आहेत आम्ही कामासाठी.
नाही, ट्रेंड आहे याचा, ट्रेंड आहे.
चिमणी पाव बघायला जायचे.
चिमणी पाव नाही पावाला.
ना पिरवाडी बीच.
पिरवाडी बीच, पिरवाडी बीच बोल येत.
मी पोचलेलो आहे पिरवाडी बीचला आणि मी तुम्हाला आता सनसेट दाखवते.
तर आमची मंडळी. कसं वाटतं तुला पिरवाडी बीचला येऊ?
मस्त छान वाटते मला.
मगाशी ज्या बोलला तर बोल.
तेव्हा काहीतरी चुकीचं बोललो.
हा बोल. गाईज, कॅमेरा चालू आहे जेव्हा सगळी गप्प बसतात. गाईज, पिरवाडीवरून आम्ही घरी आलो आणि आता पोपटी बिपटी सगळ्या रेडी आहे. आता होता आम्हाला खायचं आहे, सो या बघू. आणि या मॅडमची तब्येत खराब झालेली आहे पूर्ण.
बाहेर होतं तिथं ते सांगते
जर करा ना तिकडं.
पोपटीला जायच.
खला
चोवीस आणि
अर्धी कर आपले.
रोशन कर शूटिंग.
कर आपलं ना.
नाही एवढा पाला करत नाही थोडाफार
पाला जास्त आहे म्हणून काही सगळं खाऊन झालेले आहेत.
गाड्याला.
या वहिनी, आमच्या वहिनीचा बर्थडे बनवत राहिलाय तर लास्ट बोलायला.
बर्थडे
तर हा बाराचा बर्थडे, उद्या त्यांचा बर्थडे आहे.
कधी असं?
तर आज रात्री आम्ही इथं आता बनवतो बर्थडे आणि मग आम्ही घरी जाऊ. चलो गाईस, टाटा. नाही झोपूया. हे सांगते तू व्हिडिओ नको बनवस.
अरे काय बरं.
बॅग बिगी करल्या, इथं पाया पडायचं चालू आहे. लय दिवसांनी भेटले. तर आता आम्ही चाललो. आता कसं वाटतंय आत्या?
ए ये बा ठीक आहे ना तिने हा
कसं वाटतं आम्ही चाललो?
राव वस्तीला.
नाही, वस्तीला नाही. तर आता इथं पाया पडायचा प्रोसेस चालू आहे, परंपरा. आणि इथं पोपटी झालेली आहे गाईस. आता आम्ही चाललो आमच्या घरी.
अरे नको.
बाय बाय. आणि इकडं बघा,
त्याला नको नको नाही बोलायचा, मग ती सवय लागते.
मोबाईल कशी बघता. मग शेंडोरे, अय शेंडोरे, यांची बॅग बघा गाईस केवढीशी आहे.
बाय आता.
या पण चालल्या घरी. आता आम्ही चाललो.
Bye bye.
या बघ रे, तुझा बेल्ट लावलाय. लाईक तर गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा आवाज आले का नाही मला माहित नाही.